महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे तुरीला तीनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती निलंगा. आवक आलेली आहे तुरीला एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे चाकूर. तुरीला आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सव्वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे अकरा रुपये. पुढील बाजार बाजार समिती आहे मुखेड. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सुद्धा सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती उमरगा. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती शेनगाव. आवक आलेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये.